कला विषयाच्या तोंडी परीक्षेमध्ये तुम्ही मला वेगवेगळ्या प्राणी आणि पक्ष्यांचे आवाज आता काढून दाखवायचे आहे. यामध्ये पहिल्यांदा तुम्ही मला मांजराचा आवाज काढून दाखवा. कुत्र्याचा आवाज, बदकाचा आवाज, चिमणीचा आवाज, कावळ्याचा आवाज, मेंढीचा आवाज, गाईचा आवाज, गाईचा आवाज, घोड्याचा आवाज. आणि आवाज कसा असतो? तो टापांचा आवाज झाला. घोड्याचा आवाज कसा? <laughs> सिंहाचा आवाज, वाघाची डरकाळी, हा कोल्हे कुई, माकडाचा आवाज येतो का? Okay, very good.